नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rudra Educational या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका यांची सुधारित जाहिरात प्रसिद्ध झालेली असून या जाहिरातीमध्ये आता कोण कोण अर्ज भरू शकणार, वयाची काय पात्रता असणार, परीक्षेचे स्वरूप कसे असणार, अभ्यासक्रम काय काय असणार, या सर्वांची इत्थंभूत माहिती या व्हिडिओमध्ये आपण आज घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, दिनांक 20/8/2024 रोजी आधी जाहिरात प्रसिद्ध झालेली होती, तीच जाहिरात आता नव्याने, ज्यामध्ये जाचक अटी होत्या या अटी आता रद्द झालेल्या आहे, सर्वांना फॉर्म भरता येणार आहे आणि साधारणतः 1846 पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर आधी ज्या उमेदवारांनी अर्ज केलेले होते त्यांनी आता नव्यानं अर्ज करण्याची गरज नाही, अशा प्रकारची माहिती या जाहिरातीमध्ये आपल्याला दिसते आहे. तर बघूया सविस्तर जाहिरात या ठिकाणी काय दिलेली आहे. दिनांक 20/9/2024 रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि दिनांक 21 तारखेपासून अर्ज भरायला सुद्धा सुरुवात आता झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या पदाचा जर वेतन स्तर आपण बघितला, वेतन श्रेणी जर बघितली तर 25,500 रुपये ते 81,100 इतकी वेतन श्रेणी या ठिकाणी दिलेली दिसते. या भरतीमध्ये जी एकूण 1846 पदे भरायची आहे, यामध्ये कुठल्या कुठल्या कॅटेगरीची पदे ही भरल्या जाणार आहे, तर यामध्ये आरक्षणानुसार कॅटेगरी वाईज जर पदे बघितली तर अनुसूचित जातीसाठी 142 पदे, अनुसूचित जमातीसाठी 150 पदे, तसंच विजासाठी 49, बजसाठी 54, भज कसाठी 39, भज डची 38, विशेष मागास प्रवर्गाची 46 आणि इमाव अर्थात इतर मागासवर्गीयांची 452 पदे या ठिकाणी दाखवलेली दिसतात. यामध्ये 148 पदे ही सर्वसाधारण उमेदवारांसाठी तर 136 पदे महिला उमेदवारांसाठी या ठिकाणी दिलेली दिसतात. पदांची वर्गवारी किंवा डिटेल आपण या जाहिरातीमध्ये बघून घ्यायचे आहेत. यानंतर खऱ्या अर्थानं सगळ्याच उमेदवारांना ज्या गोष्टीची आतुरता होती की पात्रतेमध्ये काय बदल केलेला आहे, तर या ठिकाणी पात्रता आपण बघूया. पहिली पात्रता आहे उमेदवार मान्यता प्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच 10वीची परीक्षा उत्तीर्ण असावा. तसंच उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा पदवीधारक असावा, पदवीधर असावा, अर्थात वाणिज्य, विज्ञान, कला, विधी यासारख्या कुठल्याही विषयातून कुठल्याही शाखेमधून पदवी जर उमेदवाराने घेतलेली असेल तर तो उमेदवार या भरतीसाठी आता फॉर्म भरू शकणार आहे. उमेदवाराने इयत्ता 10वीमध्ये मराठी असेल किंवा इंग्रजी असेल, हे विषय 100 गुणांची परीक्षा जर आपण दिलेली असेल तर या भरतीसाठी आपण निश्चितच पात्र आहोत. तसंच टायपिंग टेस्ट इंग्रजी आणि मराठी टंकलेखनाची प्रत्येकी 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा आपण जर उत्तीर्ण केलेली असेल आणि MSc ITचे सर्टिफिकेट जर आपल्याकडे असेल तर या परीक्षेसाठी आपण निश्चितच पात्र आहोत. विद्यार्थी मित्रांनो, वयाची मर्यादा काय आहे ती देखील बघूया. तर उमेदवार दिनांक 20/8/2024 रोजी कमीत कमी 18 वर्षे आणि जास्तीत जास्त अराखीव अर्थात खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्षे इतकी कमाल वयोमर्यादा या ठिकाणी दिलेली दिसते. तसंच उमेदवार जर मागास प्रवर्गातील असेल तर कमीत कमी 18 वर्षाचा आणि जास्तीत जास्त 43 वर्षे इतक्या वयाचा उमेदवार या भरतीसाठी पात्र आहे. तसंच माजी सैनिक असेल, प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील, खेळाडू उमेदवार असतील तर यांच्यासाठी सुद्धा या वयोमर्यादेमध्ये काही प्रमाणात शिथिलता दिलेली आहे. ते डिटेल आपण जाहिरातीमध्ये बघून घ्यायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी निवड कशा प्रकारे होणार आहे हे देखील बघूया. तर जी परीक्षा या पदांसाठी होणार आहे ती ऑनलाईन परीक्षा होणार आहे. संगणकावर ही परीक्षा होणार आहे आणि या परीक्षेचा जो दर्जा आहे, प्रश्नपत्रिकेचा जो दर्जा आहे तो पदवी परीक्षेच्या समान राहील अशा प्रकारची माहिती या जाहिरातीमध्ये दिलेली आहे. तसंच मराठी आणि इंग्रजी या विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा जो दर्जा आहे तो उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या अर्थात 12वीच्या दर्जाच्या समान राहील अशा प्रकारे बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा ही या पदांसाठी घेतल्या जाणार आहे. तसंच या परीक्षेमध्ये जे प्रश्नांचं स्वरूप राहील ते कसं असणार आहे, तर मराठी भाषा आणि व्याकरण यासाठी 25 प्रश्न, एकूण गुण 50. इंग्रजी भाषा व इंग्रजी व्याकरण यासाठी 25 प्रश्न, एकूण गुण 50. सामान्य ज्ञानाचे 25 प्रश्न, एकूण गुण 50 आणि बौद्धिक चाचणी 25 प्रश्न 50 गुण अशा 100 प्रश्नांची 200 गुणांची ही परीक्षा होणार आहे. इंग्रजी वगळता इतर सर्व प्रश्न मराठी भाषेतून असणार आहे आणि कालावधी किती असणार आहे तर 100 मिनिटांचा कालावधी या प्रश्नपत्रिकेचा हा असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बौद्धिक चाचणीचे जे स्वरूप आहे ते पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असणार आहे. संधी आहे या पदांसाठी कुठल्याही प्रकारची मुलाखत नसणार आहे आणि म्हणून जो जो विद्यार्थी, जो परीक्षार्थी उमेदवार या पदांसाठी पात्र असेल त्या सर्वांनी या परीक्षेचा अर्ज हा भरायचा आहे. नोकरी मिळवण्याची अत्यंत सुवर्ण संधी या माध्यमातून आपल्याकडे चालून आलेली आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अर्ज कसे भरायचे आहे? तर ऑनलाईन अर्ज आपल्याला भरायचे आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याची जी मुदत आहे ती कशी आहे? तर दिनांक 21/9/24 पासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि 11/10 अर्थात 11 ऑक्टोबर 2024 ही फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. या परीक्षेसाठी कुठलं शुल्क, काय शुल्क आकारलं जाणार आहे? तर सर्वसाधारण खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 1000 रुपये आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी 900 रुपये या ठिकाणी आपल्याला शुल्क हे भरावं लागणार आहे. परीक्षा केंद्र आपल्याला हॉल तिकीट आल्यानंतर आपलं परीक्षा केंद्र हे कळणार आहे, पण परीक्षा कोणकोणत्या ठिकाणी घेतली जाणार हे या ठिकाणी आपल्याला दिलेलं दिसते. तर काय दिलेलं आहे परीक्षेच्या संदर्भात किंवा परीक्षा केंद्राच्या संदर्भात? तर महाराष्ट्र राज्याच्या क्षेत्रातील मुंबई शहरासह 6 प्रशासकीय विभागातील अर्थात कोकण, औरंगाबाद, पुणे, नाशिक, नागपूर, अमरावती या विभागातील मध्यवर्ती शहरांमध्ये परीक्षा आयोजित केल्या जाईल, अशा प्रकारची सूचना, अशा प्रकारची माहिती या जाहिरातीमध्ये दिलेली दिसते. विद्यार्थी मित्रांनो, ही परीक्षा जर एकाच दिवशी झाली किंवा एकापेक्षा जास्त सत्रामध्ये अनेक दिवसांमध्ये ही परीक्षा जर घ्यावी लागली, उमेदवार जर जास्त या परीक्षेला बसलेले असतील तर पहिले सत्र ते शेवटचे सत्र, अंतिम सत्र यामध्ये नॉर्मलायझेशन केले जाईल, अशा प्रकारची सूचना या माहितीमध्ये किंवा या जाहिरातीमध्ये आपल्याला दिलेली दिसते. नॉर्मलायझेशन कशा प्रकारे केले जाईल त्याचं सुद्धा एक फॉर्म्युला या ठिकाणी दिलेला दिसतो. तर अशा प्रकारे ही जाहिरात या ठिकाणी आहे. कुठला मुद्दा सुटला असेल असं वाटत नाही. मेन मेन जे मुद्दे आहे ते मुद्दे या ठिकाणी आपण घेतलेले आहे. सविस्तर जाहिरात पाहण्यासाठी जी लिंक आहे ती सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, निश्चितच आपल्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. आपण सर्वांनी या परीक्षेचे अर्ज भरा आणि निश्चितच आपल्याला नोकरी मिळेल. चॅनलच्या माध्यमातून या परीक्षेची तयारी आपण आता नियमित करणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.